पीक विमा शेतकऱ्यावर अन्याय होत चाललेला आहे. पीक विम्याच्या नियमातील बदलामुळे 6,000 कोटींचा फटका, सरकारचा फायदा, बळीराजा मात्र तोट्यात आहे. राज्यातील शेतकरी सध्या आसमानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटात सापडला आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade. एकीकडे नैसर्गिक आपत्तीमुळे हातातोंडाशी आलेली पिके उद्ध्वस्त झाली आहेत, तर दुसरीकडे राज्य आणि केंद्र सरकारने पीक विम्याच्या नियमांमध्ये केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. पूर्वीच्या निकषांनुसार जी मदत शेतकऱ्यांना मिळू शकली असती ती आता नव्या नियमांमुळे जवळपास बंद झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणांचा बळीराजाला फटका बसला आहे. पूर्वी पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसानीची माहिती देण्यासाठी आणि तक्रार दाखल करण्यासाठी जागृती करत होत्या. त्या कंपन्या लोकांना सांगत होत्या, वेळ देत होत्या. मात्र काही राजकीय नेत्यांनी आणि पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांना 72 तासांत तक्रार करता येत नाही, माहिती कळत नाही अशा प्रकारची कारणे पुढे करत शासनावर दबाव आणला. या दबावामुळे शासनाने स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठीचे महत्त्वाचे निकष काढून टाकले. याचा थेट परिणाम म्हणून आज जेव्हा शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले आहे तेव्हा त्यांना मदत मिळण्याचा मार्गच बंद झाला आहे. या निर्णयांमुळे शेतकऱ्यांचे भले होण्याऐवजी त्यांचेच मोठे नुकसान झाले आहे. नियम बदलल्याने शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले? जर जुने नियम कायम असले असते तर शेतकऱ्यांच्या पिकांच्या प्रकारानुसार मोठी मदत मिळाली असती. जुन्या संरक्षण कवचानुसार मिळणारी अंदाजित रक्कम मी सांगतोय ती पुढील प्रमाणे होते. सोयाबीनला प्रति हेक्टरी 49,300 मदत मिळाली असती. कापूसाला प्रति हेक्टरी 51,000 रुपये मदत मिळाली असती. कांदाला प्रति हेक्टरी 57,800 रुपये इतकी मदत मिळाली असती. तुरीसाठी प्रति हेक्टरी 49,950 इतकी मदत मिळाली असती. मका या पिकासाठी प्रति हेक्टरी 30,600 इतकी मदत मिळाली असती. उडीद पिकासाठी प्रति हेक्टरी रुपये 21,250 इतकी मदत मिळाली असती. या निकषांनुसार 2-3 हेक्टर शेती असलेल्या शेतकऱ्याला सहज 1 ते 1.5 लाख रुपयांची मदत मिळाली असती. मात्र आता सरकारने हे निकषच काढून टाकल्यामुळे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी उदाहरणार्थ अतिवृष्टी, गारपीट शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळणार नाही. केवळ कापणी पश्चात नुकसानीसाठी काढून ठेवलेल्या पिकांचे नुकसान मदत मिळेल, पण त्यासाठीही पीक विमा कंपनींचे प्रतिनिधी येऊन पंचनामे करतील, ज्यामध्ये अनेक अडचणी येतात. सरकारला 6,000 कोटींचा फायदा, मग शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी का? या योजनेत शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपया भरला असला तरी उर्वरित हप्ता राज्य आणि केंद्र सरकारने भरला आहे. आता नियम बदलल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी लागणार नाही. यामुळे राज्य सरकारचा सुमारे 4,000 कोटी आणि केंद्र सरकारचा सुमारे 2,000 कोटी रुपयांचा असा एकूण 6,000 कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांनी भरलेल्या हप्त्यातून वाचली आहे.
एकीकडे सरकारचा फायदा होत असताना दुसरीकडे ज्या शेतकऱ्यांचे पीक आणि जमीन पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे त्यांना मदतीपासून वंचित ठेवले जात आहे. अनेक ठिकाणी जमिनी खरडून गेल्या असून मातीही शिल्लक राहिलेली नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे जगायचे कसे हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पुढील लढ्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे? या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी आता संकटात होऊन तालुका स्तरावर उठाव करण्याची गरज आहे. आगामी रब्बी हंगामातील हरभरा आणि इतर पिकांच्या विम्यासाठी जुने निकष पुन्हा करण्यासाठी शासनावर दबाव आणला पाहिजे. शेतकऱ्यांनी या चुकीच्या धोरणांविरोधात एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, तर त्यांचे आयुष्य भविष्य अंधारात ढकलले जाईल. या संदर्भात अधिक माहिती आणि पुढील लढ्याच्या दिशेसाठी लवकरच एक सविस्तर व्हिडिओ प्रसिद्ध केला जाईल. तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.